आज गुरुपौर्णिमा अर्थात गुरुला वंदन करण्याचा दिवस. त्यानिमित्त शेगावात संत गजानन महाराज समाधीचे दर्शन घेण्यासाठी राज्यभरातून भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. महाराजांना गुरुस्थानी मानणाऱ्या हजारो भाविकांनी संतनगरीत आज गर्दी केली आहे. यामुळे मंदिराच्या परिसरामध्ये भक्तांची गर्दी झाली आहे. BULDHANA जिल्ह्यातील संत गजानन महाराज यांचे शेगाव या गावाची ओळख विदर्भातील पंढरी म्हणून आहे. आज गुरुपौर्णिमानिमित्त शेगाव गजानन महाराज यांच्या दर्शनासाठी राज्यभरातून हजारो भाविक दर्शनासाठी येतात. आपली इच्छा बाबांकडे प्रकट करतात. गजानन महाराजांना आपला गुरु मानून त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी भाविक शेगावला येत असतात. आजही येथे मोठ्या संख्येने भाविक आले आहेत. यामुळे संतनगरी शेगावात भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. या परिसरातील पायी दिंडी गुरुपौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच आज सकाळपासून शेगावात दाखल होऊ लागले आहेत. भाविकांनी पहाटेपासूनच मंदिराच्या बाहेर गजानन महाराज यांच्या दर्शनासाठी रांग लावली आहे. एकंदरीतच गुरुपौर्णिमेनिमित्त आज शेगावात उत्साहाचे वातावरण आहे. गुरुपौर्णिमेच्या निमित्त शेगावला पायीवारी करणाऱ्यांची संख्याही लक्षणीय असते. आजही त्याचा प्रत्यय आला. अनेक भाविकांनी विजय ग्रंथाचे पारायण केले.
आज गुरुपौर्णिमा आहे. आमचे गुरु म्हणजे हे गजानन माऊली. आम्ही दरवर्षी म्हणजे मी लहान असताना दर गुरुपौर्णिमेला आम्ही लहान असण्यापासून दर गुरुपौर्णिमेला येथे शेगावला येतो आणि इथे आल्यावर आम्हाला खूप प्रसन्नमय वाटतं.
हा, आज गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त शेगावला आले. तुम्ही काय नोकरी करता, कसं वाटतं इथं?
आज गुरुपौर्णिमेनिमित्त आम्ही दर्शनाला आलेलो आहे. विदर्भाची पंढरी म्हणून आपलं शेगाव संस्थान खूप मोठ्या प्रमाणात एकदम छान स्वच्छता, तिथे इथे येऊन मन एकदम प्रसन्न वाटतं आणि गुरूंचा आशीर्वाद हा नेहमी आपल्या पाठीशी असायला पाहिजे म्हणून आम्ही इथे दर्शनाला आलेलो आहे. दरवर्षी आम्ही वारीत येत असतो, यावेळेस तसे आलेलो आहे, जमलं नाही तर.
ओके.
नमस्कार, माझं नाव मयूर. तर आज गुरुपौर्णिमेच्या पर्वावरती शेगाव म्हणजे विदर्भाची पंढरी असं आपण संबोधलं जाते. तर या ठिकाणी सर्व भाविक भक्त गुरुपौर्णिमेच्या पर्वावरती सर्वजण दर्शनासाठी येतात. माझ्या मते गुरु फक्त काही म्हणजे काही दक्षिणा किंवा काही दीक्षा वगैरे घेतल्यामुळेच होत नाही, तर आपण लहानांपासून मोठ्यापर्यंत सुद्धा आपण काही ना काही प्रत्येकाकडून काही ना काही शिकायला मिळते. तर या ठिकाणी आल्यानंतर प्रत्येकाकडून छोट्या छोट्या व्यक्तीपासून तर मोठ्या व्यक्तीपर्यंत आपल्याला काही ना काही शिकायला मिळते. जसं की स्वच्छता, शेगाव संस्थांची स्वच्छता प्रत्येकाला माहिती आहे. पूर्ण आपल्या जगामध्ये तुम्ही म्हटलं तर हे अशा प्रकारचे संस्थान तुम्हाला कुठं बघायला मिळणार नाही. तर प्रत्येकाने माझी अशी इच्छा व्यक्त करतो की प्रत्येकाने एकदा तरी इथं भेट द्यावी आणि तुम्हाला जे रोजच्या धकाधकीच्या जीवनात जे काही धावपळ होत असते तर ती धावपळ जर मिटवायची असेल, एक चांगलं समाधान कधी लाभायचं असेल तर तुम्हाला एकदा अवश्य एकदा या ठिकाणी भेट द्या.
नाव रोल कसं वाटतंय?
एकदम प्रसन्नमय वातावरण आहे आणि दर मी 24 वर्षापासून दर गुरुपौर्णिमेला येतोय. संस्थांच्या सानिध्यामध्ये आल्यानंतर खरोखर इथं महाराजांचं आजही जिवंत देखावा हे दिसतोय महाराजांच्या प्रतिमा याच्यामध्ये. आणि एक संस्थान आदर्श संस्थान आहे भारतामध्ये, देशामध्ये, जागतिक याच्यामध्ये या संस्थांची दखल घेतली पाहिजे. अतिशय सुंदर वातावरण असतं. या परिसरामध्ये आल्यानंतर भाविक भक्तजन अतिशय सुखाने या गोष्टींमध्ये सामील होतात आणि दर महाराजांचं दर्शन घेऊन आनंदमय होतं. वर्षानुवर्ष सुखमय परिवार इथं आम्ही दर्शनासाठी येत असतो दर गुरुपौर्णिमेला.
Loknayak news.